नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज आलेलो बघा शेतात आणि आज नेहमीप्रमाणे तुमची वहिनी नाही रेसिपीमध्ये. आज रेसिपी वेगळी होणार आहे आणि रेसिपी खरंच वेगळी आहे, कारण आज आणलेलं आहे गावरान मटन, बोकडाचं प्युअर गावरान मटन आणलेलं आहे. बघा, बप्पूने 4 किलो मटणाला आता हळद आणि काय असतं ते लावलंय सगळं. हळद आणि काय लावलंय बप्पू त्याला?
हे धना पावडर,
हळद, धना पावडर आणि मीठ.
मीठ.
तर मंडळी, आमच्या बप्पूच्या हातचं मटण एकदा खाऊन बघायला पाहिजे. हा हा हा, काय चव आहे म्हणतात. आणि सोबत आमचे राम पाहुणे बनवू लागायला, संजोबी एक नंबर क्वालिटीचं माल बनवतोय आणि आपण खायला एक नंबर आहे. तर मंडळी, आज छानपैकी आम्ही 10-12 जण सगळे मित्र कंपनी शेतात बेत केलेला आहे. म्हणलं चला गावरान चवची यांना सगळ्यांना एकदा चव चाखायलाच लावू आणि बनवायला आज बप्पू आहेत मस्तपैकी. तर छान बेत होणार आहे बघा. चुलीवर आता पातेलं ठेवलेलं आहे, हळद मीठ लावून तयार झालंय. तुम्ही एक जाहिरात ऐकली असेल बघा, नात करते का नात करते यावाच लागतंय. तसं आमचं होणार आहे बघा आज, नात करते काय यावाच लागतंय आणि खावाच लागतंय. एक वेळेस आठवड्यातून खावाच लागतंय. तर मग झाली सुरुवात आता. चला मग बघूया पुढं कसं कसं बनवते. बारीक कापा पाहुणं.
पाहुणं सांगा.
बप्पूच्या हातचं मटण आहे आज खायला आपल्याला. जुने आचारी आणि शेतकरी आचारी बघा हे. एक नंबर चव असते बप्पूच्या हाताला. काय बप्पू?
एक नंबर आहे ना.
एक नंबर चव असते. तर मंडळी, आज शेतकऱ्याच्या शेतात मटण कसं बनवलं जातं ते बघायला भेटणार आहे आपल्याला. इकडं पाहुण्याचं काय चालू?
लसूण खुडायला.
लसूण हे बघा, गावरान लसूण घेतलाय त्यांनी. मंडळी, हे बघा, बोकडाचं प्युअर गावरान 4 किलो मटण आणलेलं आहे आणि मटण मस्त फ्रेश धुवून घेतलेलं आहे आणि त्याला आता बप्पूनी लावली हळद. हे बघा काय झालंय, आमच्या शेजारी वाळलेले झाडं तोडतोय बघा एक माणूस मशीननी, त्याचा आवाज येतो इकडं सगळा. बप्पू एक नंबर बरं. हे बघा,
अर्ध्यापेक्षा जास्त टाका किंवा अर्धा तरी टाका त्याला, म्हणजे
चूल पेटली, चुलीला ढंढान जाळ लागलाय. इकडं बघा मटण रेडी आहे, कांदा लसूण सगळा मसाला तयार केलाय आणि
हे
बास बास बास.
इकडं तेल टाकलंय बघा. आता छान तेल गरम होऊ द्यायचंय.
बघा बघू आपलं.
नाही
नाही.
लय जाळ लागला बप्पू भारी आता.
जाळ नाही लागणार जाळ. हे तुझ्या मागं कसं आहे, हे चौक बारीक आहे ना ती.
कवाची येणार आहे?
झालं गरम?
हा.
तर मंडळी, तेल गरम झालं, आता कांदा टाकून घ्यायचा बघा.
आलो तात्या.
कांद्याचे खमंग वास आला गड्या. हे बघा, एकदम ठणठण असा जाळ लागलेला आहे. इकडं पाहुण्यांनी मस्त मटण मिक्स केलंय आणि आता हे जात आहे बघा पातेल्यात.
वर नाही का बसत पात्याला?
चूल काढून टाकली आम्ही, दगडाची चूल केली. आता काय झालं, चूल कोंडायला लागली पहिली, हवाच लागा ना.
पहिल्यापासून मी सांग आम्हाला सांगितल्याशिवाय.
हे बघा मंडळी, इकडं कांदा चिरायला सुरू आहे बघा. लय खमंग वास सुटला गड्या.
बघायचा का खाऊ.
हा, बोला. यायला लागले का?
एवढा पैसे कुठं लागले? 500 रुपये द्यायचे तिकडे.
हॅलो, गेला रिक्षा, जाऊ दे तिकडे. बघून बघून करायचं किती आम्हाला तरी काय माहिती.
हे बघा, हे वर पाणी ठेवलं होतं टोपल्यामध्ये, आता हे पाणी ह्याच्यात मिक्स करायचं आहे. गरम पाणी ना बप्पू, ते वाफेवर गरम झालेलं पाणी ह्यातच शिजत का?
हा, यातच.
इकडं कांदा कापून झालेला आहे आणि आता कोथिंबीर कापली बघा, एकदम बारीक अशी कोथिंबीर कापली. आणि इकडं मटण रेडी झालंय बघा. हे बघा कसं गदगद शिजलंय एकदम. शिजलं असं आता शिजलंय का चेक करू आपण एकदा.
शिजला सांगा बापू, खमंग वास आलाय.
बघू बघू.
बघा शिजले का, बघा बघा शिजलंय का?
थोडी कसं
थोडं कच्चं आहे आता, अजून शिजलं नाही. आता आपल्याला अजून एकदा वर झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं अजून शिजून द्यायचं आहे.
नाही बल महाराज बरोबर का?
तर मंडळी आता मटण शिजलेलं आहे बघा. आता हे वरचं जे पाणी आपण केलेलं आहे हे पाणी टाकायचं आहे त्यात. एकदम छान असं शिजलंय.
नको तुम्ही.
हा हे बघा एकदम छान असं शिजलंय.
पकडलं काय?
काय
हा.
हलकं होऊन दे बाबा, लय मोठं आहे ती.
मटण शिजून घेतलंय आणि आता पुन्हा पात्याला मांडलंय बघा. बाप्पा आता काय टाकायचंय?
कांदा कांदा.
कांदा टाकायचा आता.
हे कशासाठी करायचं?
दोन्ही फोडायचे बरोबर.
हे
आता पुन्हा ते उचलले जाईल.
कांदा टाकलाय आता. कांदा भाजून घ्यायचा का बाप्पा आधी?
सगळं. हा.
काय चाललं?
हा.
कोपरा झाला करायला.
तेल टाकलंय, खोबरं आणि लसूण.
खाली सांडायसाठीच कम पडतो कोण बाजूला.
दगड बाहेर काढून घ्यावं लागेल लोक.
कांदा छान असा भाजलेला आहे बघा.
ते दुसरा लसूण होता, दुसरा लसूण होता एक पात्रा.
आणि आता त्याच्यात आपण टाकलाय लसूण आणि खोबरं कुटलेलं.
पात्र इथं.
आता ही नुसती गावरान लसणाची पेस्ट आहे बघा घरच्या. मंडळी हे बघा आता लसूण पेस्ट टाकली, एकदम छान अशी तळसली.
ही भुरकी काय?
आता ही कांदा मसाला, ही धना पावडर, त्यानंतर थोडासा सुहाना मसाला आणि ही आंबारी
रसा मसाला.
आणि एक गिरवी मसाला आहे बघा. तर हे टाकायचे सगळे मसाले आता.
मला.
काळा तिखट काय ते
घ्यायचं ना.
हे बघा घरी चुलीत भाजलेला कांदा आणि त्याचा मसाला आहे.
ती काळा
मसाला एकदम छान भाजलाय आणि वास पण आलाय भारी. आता ही मिरची पावडर आहे बघा, भाजलेली मिरची पावडर आहे, काळं तिखट आहे. एकदम काळा मसाल्याचं गरमागरम असं मटण तयार होणार आहे.
वास नाही तो.
हे बघा एकदम छान असं मटण.
मी टाकतो ते ह्यातलं टाकतो ना.
हा द्या टाकून.
हे मसाले सगळे भाजले, त्यात थोडं सोप टाकलंय बघा. हे बघा जे शिजलेलं पाणी शिल्लक होतं सोप ते टाकून दिले.
कशी टाकता येते कोथमीर वरण टाकता येते कशी त्या पद्धतीने टाकायची ते म्हणते.
हे बघा एकदम छान असं मसाला तयार झालाय.
हा टाका
आणि यात थोडंसं आता मटण टाकायचं बघा. हे बघा काळं मटण, हा गिरवीच तयार झाली आहे. एकदम खमंग असा वास सुटलेला आहे.
टाका टाका
आता हे थोडंसं फुटाण्याचा कुटे बघा, फुटाणे कुटलेले आहेत आणि त्याचं पेस्ट तयार, पीठ तयार केलेलं आहे आणि ते पीठ टाकलंय.
टाका टाका अजून टाका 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 काय त्याच्यात.
आता हे बाजरीचं पीठ भाजलेलं आहे बघा, येसूर तयार केलेलं आहे, येसूर टाकायचं आहे. हे बघा एकदम छान अशी भाजी तयार होती बघा आता.
आणि ती टोपलं उचलून त्याच्यात सोडून द्यायचं आता.
हे बघा एकदम घट असं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात हे पाणी जे आपलं शिजलेलं ते पाणी टाकायचं आहे.
तर आपण त्याच्यात बघू नका काही सोडू का ते पाणी पुरणार नाही होय?
एकदम छान अशी तरी आली बघा.
तरी नंतर येणार आहे तरी.
तर मंडळी हे बघा एकदम झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे बघा. आता घ्यायचा आहे मस्त जेवणाचा आस्वाद. छान अशी गिरवी तयार झालेली आहे आणि आता वरून कोथिंबीर टाकायची बघा. काळ्या मसाल्याचं मटण बनवलंय बघा आज आणि बप्पूच्या हातचं मटण. या खायला मंडळी आता बसायचं जेवायला बघा. हे बघा इकडं सुक्कं ठेवलंय आणि इकडं बाजरीच्या भाकरीत बघा खायला. छान असं बाजरीच्या भाकरीसोबत आस्वाद घ्यायचा आहे आणि खायला आम्ही 10 जण आहेत. तर मंडळी मटण शिजायला अंधारच झाला बघा आज, जरा थोडा उशीर झाला होता. आणि हे बघा बाजरीच्या भाकरी वगैरे चुरून घेतल्या आता. हे बघा कांदा वगैरे वाढून घेतलाय. आता नुसतं मटण यायचं बाकी आहे आणि छान असा आस्वाद घ्यायचा आहे. इकडं नानानी दोन्ही दोन्ही हाताने चुरलंय बा. बप्पूकड हां बप्पू भाकर चुरली का?
हाय हा चुरली ना भाकर.
बरं बेत झालेला आहे बघा.
नाही काही नाही काही नाही काही नाही वाढ.
आणि आता बाजरीच्या भाकरी वगैरे चुरून घेतो आणि मटण शिजलंय छानपैकी आणि आता वाढून घ्यायचं बघा.
तर मंडळी या जेवायला, छान असा आस्वाद घेतो आम्ही.
झाले आता एकदम काही नाही उकळीचं बी.
घे पुढून एकदम. हे बघा एकदम छान अशी उकळी फुटली बघा. आणि इकडे सगळी पंगत जेवायला बसली.
दाखवा मग तिकडं.
पंगत घेतली आधीच. हे बघा आता इकडे सगळे जेवायला बसलेत.
घेतली का?
लय वेळ झालं वाट बघत आहेत सगळे, पण आता भाजी बी आलेली आहे.
हे काय असं धरायचं, मी धरलं तसं.
आणि बप्पू तुमची साईड आता मध्येच मांडायचं डायरेक्ट बघून.
हे पात्र बापू, हा हे बापू आता तुम्ही मायावनी पात्र करायचं आणि धरायचं.
मग हीच मागू.
बंद करून चालू करू वाटलं तर. चालू नाही झालं वाटतं व्हिडिओ. काय झालं?
चालू आहे.
जमतंय.
बस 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 लय झालं.
हलूनच वाडा, कारण कशामुळं ही तरी बिरी सगळ्याला सांगायची.
इकडे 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 इथं इथं त्यात नाही, इथं इथं डब्याने वाढ चालू आहे गाड्या.
भाजी कशी उडत असते बघ तुम्ही.
लय मोठं टाकलं गप्पा गप्पा सगळं.
आमच्या गोटे मामाने परत सांगितलं जास्त करा पण तिखट करू नका.
तिखट असेल ना पाहिजे,
तिखट नाही राव, वासावरच कळते मला तिखट नाही.
नसलं तर बरं आहे हो. म्हणजे त्रास होऊ नये लोकांना.
बघा बरं टेस्ट घेऊन आंबू तिखट आहे का कशी, करा सुरू.
इथं कोण राहिले मध्ये?
हा होईल होईल, तर तिकडं जाईल.
एक नंबर. हा योगेशराव जरा हाना बरं कुरका.
झाले घरात तुमच्या.
एकच नंबर जेवण झालं बरं. एक नंबर. एकच नंबर. रस्सा एकच नंबर भाजी झाली बरं तुम्हाला सांगतो. हे बघा मटण गरमागरम फुरका हाणतो आता.
मीठ कमी पडलं.
एक नंबर झालेलं आहे बघा. थोडा उशीर झाला पण एक नंबर झाले. सगळ्याचे कमेंट घे बरं जरा. बप्पूचं काय वाटतं बघ बरं.
काही नाही, चांगलं वाटतंय आता काय.
काय झाली पप्पू भाजी मग?
लय भारी झाली भाजी, भाजी भारी झाली,
भाजी नाही मटण, मटण कसं झालं बप्पू?
हम्म.
चांगलं झालं ना. याच्या खाली खडा मोठा काय
लय मेहनत घेतली पण बप्पू तुम्ही.
काय नाही मेहनत
मेहनती लगेच भाजी झाली एकदम एकच नंबर. बोट चाटून खायला गेली.
मटन मटन एक नंबर. मटन तुम्ही म्हणा मटन खायला या माय.
अरे मटन इतकं भारी झालंय मंडळी, हे व्हिडिओकडे पण लक्ष द्यायनात.
अ पाहुणं जवळ घ्या बरं राम पाहुण्याचे व्हिडिओ जवळून जरा.
काही ना करा,
घ्या ना, काय करा.
आडवा नीट घेत आता सगळा फुल दिसले पाहिजे.
गेली फिरी कुठे गेली रे?
जेवण करा मंडळी.
कसं काय झालं मटन?
एकच नंबर मटण झालंय.
थोडा उशीर झाला बघा.
उशीर झाला थोडा, पण जेवायला बी एकच नंबर झालंय.
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.